जगदंबाला आहे ना आम्ही ना जवळपास 3 वर्ष आले येतोय, पण 3 वर्षात आम्हाला आहे ना ह्याच्यापेक्षा भारी चिकन मी कधी मटन कधी कुठंच नाही खाल्लं. आम्ही हॉटेल चालू केलं, वस्तादला म्हणलं की तुम्हाला चांगलं भारी हॉटेल नेतो जेवायला. मटन, काळा रस्सा आणि सूप आले जर आळणी सूप करून आता झालं आमचं. पार्किंगकडे आलो आम्ही. बघायला तो गाड्या नव्हत्या, आता गाड्या यायला लागल्या परत. कस्टमर यांचे नाही येतातच. मी अजून इथं बसला, उलटी होईल मला. ते पुढल्या सीटावर जरा दाबून बस, दाबून बसतंय ना, मागली मोकळ्या सीट कसे बसतात आता ना एक 6 वाजल्यात, 5:30 वाजता गोट्यावर आलो होतो मी. 5:30 वाजता गोट्यावर आलो आणि नारळ सगळं उरकलं माझं. हो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण 9 वाजल्यात, 9 वाजता आत्ता गोट्यावर आलो मी. रात्री लेटपर्यंत एडिट कर बसलो आणि मग झोपच नाही आली. आता जस्ट उठलो, 6 वाजता उठलो होतो मी. आमची काकडा चालू होती, परत थोडं म्हणलं अर्धा तास 7-9 वाजता जाऊ, झोपलोच. यांना आहे ना बाहेर यांना आत घ्यायची इथं, हे दोघांना एकाला धुवून काढायचं पहिलं, आणि लांब ठेवून देतो पहिलं आणि नंतर धुवून काढतो.
पसरा एक 10 वाजले आत्ता. हे दोघांना धुवून काढली मी आता व्यवस्थित. तरी इकडं गोड्या हात लावून देत नाही व्यवस्थित जरा पायाला. त्याला तर अख्खा धुवूनच काढला चांगला. लय मळलं होतं हे तर. आणि पुढली पण साफसफाई करून टाकली सगळी. ओके, कुठे नाही पाडली, त्यांना कडबा कुठे टाकून दिला आत्ता फक्त. आज काय फरक नाही पडत.
2,000 years later.
बसा संतू शेट, या वाजताच आम्हाला जायचं आज खेड शिवापूरला जगदंबा हॉटेलमध्ये. <laughs> वाजता तुम्ही खाल्लं ना मग बघा असे टेस्ट मी सांगू तुम्ही कुठंच नाही खाल्ली. आता माझी जवळपास आहे ना 7वी 8वी बारी तिकडे जायची. इथून डॉट 50 किलोमीटर आहे आपल्याला आम्हाला.
50 किलोमीटर.
हा बरोबर. मामा हा उतरा. पहिले मला पण उलटे व्हायचे लई, मग मी अजून इथं बसला उलटे होईल मला. ते पुढल्या सीटावर जरा दाबून बस, दाबून बसतंय ना, मागली मोकळ्या सीट लई. आता आम्ही ना हिंजवडीत पोहोचलो. अजून साधारण नाही ना म्हणा तर एक 35 किलोमीटर असं आहे ना त्या, 35-40
हा, 35 एक.
35-40 असेल. आता नरे आंबेगाव बिंबेगाव ते मोकळा पाहिजे सगळं हायवे. हा आता दिवाळी त्याच्यामुळं हायवे मोकळा असणारच आहे,
हा.
नाही तर अदरवाईज लय वाईट लागतं इकडे यायचं म्हणलं तरी.
अरे ट्रॅफिक नाही तास आपल्या देवरोड मधून एक तास डिस्टन्स दाखवतो डायरेक्ट.
काय जा आता बघ बरं, आता आता एक तास दाखवला
खेडशी एक तास दाखवतो. देवरोडला दाखवला होता 1 तासचे 5 मिनिटं.
आईला, मग काय प्रॉब्लेमच नाही. मग आपण 12:30 वाजेपर्यंत कसं पोहोचलो, 11:30 आले आता.
आता तरी सणामुळे ना ह्या टायमाला गार्डन असती, फुल असती.
ये ना हा न्यायला हो ती गाडी बारकी न्यायला यायला.
हा मग गाडी माणसाला यायला असं
हा
माणसाला आणाय सोडवायला ये.
एखादी एकर जागा ही वसतात. जगदंबाला आहे ना आम्ही ना जवळपास 3 वर्ष आले येतोय, पण 3 वर्षात आम्हाला आहे ना ह्याच्यापेक्षा भारी चिकन मी कधी मटन कधी कुठंच नाही खाल्लं. आम्ही हॉटेल चालू केलं, वस्तादला म्हणलं की तुम्हाला चांगलं भारी हॉटेल नेतो जेवायला. आज आम्ही आलोय हो इथं जगदंबाला, शौर्यवाडा.
तिथे नवीन त्यांनी ब्रांच चालू केली ना 11वी.
हा का? पण यांचा नाही खास राव. आपण खाल्लं की मेन हांडीवाडी ब्रांचला खाल्ले यांचा आम्ही.
मेनला.
हा, मेनला एवढं नाही खास. म्हणजे ज्या हिशोबाने पैसे घेतात ना त्या हिशोबाने टेस्ट नाहीये.
हा.
पैशाला दाबून घेतात ती, पण टेस्ट नाही. मेन जे आहे टेस्ट नाही.
टेस्ट टेस्ट नाही.
आता लय चेंज केला बाबा इथं. हे खाली होतं सगळं.
खाली होते.
हा, कुठं बसायचं?
ठीक आहे नाही.
इथं बसू का? हो. बसा बसा. हा. मस्त केलं का नाही? नाईटला पण केलं रे भारी. हो इथं. लय नसेल वेगळं गेलं यांनी सगळं तोडताड करून काढले.
लय हा, ते नव्हते, इथून इकडं होतं.
हे नव्हतं काहीच. आणि खाली होतं खड्डा.
खड्डा फुल होता बरोबर.
डेव्हलप केलं ना, डेव्हलप केलं.
डेव्हलप केलं चांगलं चांगलं भारी केलं यांनी. कुठं आहे मेनू? कुठं आहे? हा, मेनू कार्ड आहे, मेनू कार्ड. ही वाली घेऊ.
आणि रोटी सांगा.
बाकी व्हेज नॉन व्हेज पण आहे यांच्याकडं. मटन हंडी वगैरे सेपरेट नाही का?
हा.
आणि व्हेज पण आहे इकडं. 3 मटन थाळी द्या स्पेशल.
आणि
आणि रोटी द्या, रोटी.
रोटी द्या, रोटी.
ओके. काल तर सूप पेलतो ना, आता तर सूप खातो पिऊन.
काल तर लय दलिंद्र होत, काय सांगायचं तुला.
<laughs>
मी तुला पहिले पहिलेच म्हटलो की एक नंबर तुम्ही
असंच घ्या.
खुशबू कसा येतो नाही का?
हा,
खुशबू किती भारी आहे म्हणलं.
अहो यांचं
पैसे वसुले भाऊ ना.
आपण एवढा लांब का
काळा काळा आहे ना मटन? काळा मटन, काळा रस्सा आणि सूप आले. तर ना आळणी सूप,
आणि आणि बटर रोटी.
बटर रोटी. तर खाऊन बघा एकदा. ए ए बघ, हे म्हणतात मटन बघ, बोन निघते डायरेक्ट बघा. बाकी ज्याला ना असं चावायला लागतंय जोर जोरात, त्यामुळं ते मेल्ट होतंय. कसं आहे म्हणतो शेट?
माझंच
<laughs> कसे बसतात?
भारी आहे.
मित्रा रोट्यांना
रस्सा टेस्ट केला का?
रोटी द्या ना रोटी.
काय का नाही क्वालिटी.
2,000 years later.
करून आता झालं आमचं पार्किंगकडे आलो आम्ही. बघायला तो गाड्या नव्हत्या, आता गाड्या यायला लागल्या परत. कस्टमर यांचे नाही येतात तसे. 12 नंतर यांचे डायनिंग चालू आहे साधारण 12 12:30. चला बसतात असं झाडाखाली कधी वाटत नाही. हा
हो, झाड पण कसं लावलं नाही का?
बराबर लावलेत.
अँटिक बनवलं त्याने,
भारी बनवले आहे ना.
भारी बनवले यावेळेस.
यांच्या ते बोकडन बिकडाचे कपडे दाखवले की कसं होईन. आज एवढे कापले तेवढे कापली, मग तर लोकांचे डोळे हे होतील, फिरतील डायरेक्ट. हा
हा.
त्याने फ्रँचायसी नाही दिली म्हणून आणि क्वालिटी आहे त्याची.
हे खरं आपल्या इकडे यायला पाहिजे. मी तर आठवड्यात एकदा 100% जाईन जेवायला. अगं इथे
सरळ.
फेक येते, फेल आहे डायरेक्ट. आणि ते एवढे टेस्ट नाही याला. आम्ही खाल्लेलं आहे तिथं. याला टेस्ट बघतो जगदंबाला. या रोडला जगदंबा चालतो फक्त. आणि एक तुळजाभवानी नाही का ते खानावळ आहे जय भवानी, ते पण नाव ऐकलं मी, पण मी खाल्लं नाही कधी. आता देव रोडला पोचलो आम्ही. नॉनस्टॉप आलो आत्ता, आऊन गेला असतो नॉनस्टॉप. झोप यायला लागली लय मला राव. चहा पिऊ म्हणलं, चहा प्याता येईन. हो इथं हॉटेल होतं चांगलं, तोडलंय रोड वाइंडिंग मध्ये. या एक एक चहा मारून जाऊ. लई झोप आलती राव एसी मुळे. चला चेस. संतोष शेठ के नाम. संतोष शेठ काल सांग त्यांनी खाल्लं ना तिथं, इथं जोरात खाल्लं डायरेक्ट इथं. <laughs>
म्हणलं ते नाही.
गुळाची चहा आहे का? जमलं खरं गुळ आहे का यात? असाच होत शेट. चला, ऊन लय वाट लागायला लागलं राव. तेच थोडा चहा पेलो, थोडी झोप उडाली बा. आता लय झोप आली ती. इथे एक वळाची अवघड आहे. राईट साईडला बघा फक्त इकडं.
फ्री मसाला.
अनलिमिटेड इकडं. देवरोड पोलीस चौकी.
हा, त्याला पैसे द्यायची गरज नाही, फ्री भेटत.
हा. फ्री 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 मध्ये तुमच्या बघा कशी.
ऑफकोर्स. हा, फ्री ऑफकोर्स.
मेरे आवाज सुनो.
हा,
इथं बा पोरं शाळेला आहे.
इकडे का?
हो का, इथं सेंट जूडला होय शाळा आहे.
इथं टाकलंय का?
चांगली शाळा आहे.
1 hour later.
आता ना एक 6 वाजल्यात, 5:30 वाजता गोट्यावर आलो होतो मी. 5:30 वाजता गोट्यावर आलो आणि ना सगळं उरकलं माझं. फक्त आहे ना आता राहिले काय, फक्त गोठा धुवायचा. मोटर लावली तिथं हो, आणि लाईटच गेली. आता आहे ना मागाशी जरा जोरात पाऊस पडला, त्याच्यामुळे म्हणलं ड्रामात परत पाणी जमा होईल, म्हणलं गोठा तरी धुवून घेऊ. आम्ही आता डेली गोठा धुणार आहे. हो. पाऊस पडू शकतो कदाचित, लय मागं आहे ना आबळ भरलेलं आहे. ओके, पाऊस लाईट आली ना गोठा धुवून काढतो लगेच. सो आता गोठ्यात थांबायला लागेल. हे नाही, बाकीचं बाकी काय नाही.